केज विधानसभाच्या आमदार नमिता मुंदडा यांच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यांचे अ, सासरे माझ्यासोबत आहेत. अ, काकाजी, इफ्तार पार्टीचं चांगल्या पद्धतीनं आयोजन करण्यात आले, खूप चांगला प्रतिसाद मिळतो, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, इफ्तार पार्टी हे एक निमित्त आहे की मुस्लिम सणाला हिंदू बांधवांनी पुढाकार घ्यावा आणि हिंदू सणाला मुस्लिम बांधवांनी पुढाकार घ्यावा. आणि अंबाजोगाईची जी परंपरा आहे की गंगा जमुना तहजीब ही कायम चालू राहावी आणि एकमेकाचं नातं दृढ व्हावं, त्यासाठी केलेला हा छोटा प्रयत्न आहे. गेली पस्तीस वर्ष डॉक्टर विमल मुंदडाच्या काळापासून आजपर्यंत ही आम्ही परंपरा चालू ठेवली, पण त्याही आधी आम्ही दहा बारा वर्ष आमच्या परीनं ही रोजा इफ्तारीचा कार्यक्रम ठेवला. आम्ही दरवर्षी हजला जाणाऱ्या लोकांचा एकत्र करून मतदारसंघातल्या लोकांचा सत्कार करतो. मला वाटतं एकमेकाच्या जवळीक येणं, एकमेकाशी अटॅचमेंट वाढणं आणि एकमेकाच्या सणामध्ये आनंद घेत शुभेच्छा देणं ही आपली संस्कृती आहे, ती पाळण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.
अ, नमिता मुंदडा यांना साथ म्हणून खूप चांगल्या पद्धतीमध्ये तुम्ही काम करतायत, मात्र आता ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, कोणकोणत्या अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागतं असं काही?
आज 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 ह्या विषयावर बोलण्यापेक्षा, कारण आता माझ्याकडे सगळे गेस्ट आलेत, आपण परत एकदा मुलाखत देऊ. गेली पस्तीस वर्ष ग्रामीण भागाची नस न नस मुंदडा परिवाराला माहिती आहेत, अडचणी माहिती आहेत. शेवटी अडचणी ह्या सोडवायच्या असतात, ज्या राहिल्या त्याचा पाठपुरावा करायचा असतो, डोक्यावरचं वजं खांद्यावर घ्यायचं असतं आणि नवीन वजं घ्यायला तयार राहायचं असतं. प्रश्न हे कधीच संपत नाहीत. प्रश्न हे सोडविण्याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणं आणि प्रश्न सुटला तर आनंद घेणं, मला वाटतं हेच प्रयत्न केल्यामुळं पस्तीस वर्ष मुंदडा परिवाराला जनतेनं आशीर्वाद दिला. मला वाटतं हे जी काम आम्ही करतोय ही जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे मतदानाबरोबर, म्हणून आम्ही हे करू शकलो, एवढंच मी या निमित्तानं बोलतो.
बाकी अदर चर्चा आज नकोय, अदर चर्चा आज नकोय.
नाही, मी आदर चर्चा आज नाही, आनंदाचा दिवस आहे. माझ्याकडे गेस्ट आलेत, आता हिंदू बांधवांना मला इफ्तार करायचा आहे, आम्हा सर्वांना आपल्यालाही विनंती आहे आपण इफ्तार करावा आणि मला वाटतं बाकीच्या चर्चापेक्षा काम करत राहावं ही आमची भूमिका आहे.
काल आमदार नमिता मुंदडांनी लक्षवेधी मांडली अधिवेशनामध्ये.
नाही, त्याच्यावर लक्षवेधीवर आता चर्चा करणार नाही, कारण त्याचं उत्तर आमदार मुंदडांनी मांडलेलं आहे, त्याच्यावर आज चर्चा करणार नाही, कारण आज मी सणाच्या कार्यक्रमात आहे, मी निवांत असेल त्यावेळेस बोलेन.
आज नमिता मुंदडा या ठिकाणी येऊ शकले नाहीत कुठे?
त्यांच्या आईचं बायपास ऑपरेशन झालंय, तीन दिवसापूर्वी नऊ तास ऑपरेशन बायपास झालंय, त्याच्यामुळं नमिता मुंदडा आईकडे थांबलेले आहेत, अक्षय मुंदडा सासू बहिणीकडे थांबलेले आहेत आणि मला वाटतं नातं ही अडचणीच्या काळात उभं राहण्याकरता असतं, ती परंपरा आहे.
प्रति दरवर्षीची इफ्तार पार्टी आणि या वर्षीची इफ्तार पार्टी काय वेगळं पण जाणून आलं?
नाही नाही
आज या वर्षी प्रतिसाद खूप चांगला आहे.
नाही नाही प्रतिसाद हा कायम आहे. दरवर्षी इफ्तार पार्टी चांगली होती आणि मी मुस्लिम बांधवाचा आभार मानणार आहे की त्यांनी त्यांच्या वेळातला वेळ काढून या इफ्तार पार्टीकरता त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानून येणारा गुढीपाडवा हा हिंदू संस्कृतीचा सण आहे. मला वाटतं की ह्या दिवसापासून नवीन वर्ष हिंदू संस्कृतीचं सुरू होतं, त्यानिमित्तही हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो. आणि मुस्लिम बांधवांच्या रमजान ईद, मला वाटतं दोन मोठ्या ईद असतात, एक रमजान ईद आणि एक बकरी ईद. मला वाटतं रमजान ईद ही मोठा सण आहे, तोही उत्साहात धामधुमीमध्ये त्यांनी एकतीस दिवस मला वाटतं महिनाभर उपवास करून, एवढ्या उन्हात उपवास करून त्यांनी हा सण एकतीस तारखेला उपवास संपणारून त्यांचा हा सण साजरा करणार आहेत. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. हे होते नमिता मुंदडा यांचे सासरे नंदकिशोर मुंदडा आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आज इफ्तार पार्टीच्या या आयोजनादरम्यान इतर चर्चा नको, निवांत वेळेस इतर चर्चा करू असं देखील ते म्हणतायत. आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य या अंबाजोगाई.